viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शंकरपाळ्या करणार आहे. त्यासाठी आपण एक किलो जेवढे एक किलो मैदा घेतला आहे, त्याला आपण चाळून घेऊया. त्यात जरासं मीठसुद्धा टाकूया चवीनुसार. त्यातच रवा आहे बारीक, तो सुद्धा जरा टाकूया. आणि एक ग्लास जेवढी साखर आहे ती दोन ग्लास आपण पाणी घेतले, त्यात आपण साखर व्यवस्थित अशी साखर विरघळेपर्यंत छानपैकी आपण साखर विरघळू देऊया. त्यातच एक वाटी तूप आहे ते गरम करून घेतले, ते आपण पहिले पिठात टाकून व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. तूप सगळीकडं तूप आहे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यात आपण साखरेचं पाणी तयार करून घेतलं आहे, ते जरा जरा टाकून आपण व्यवस्थित अशी कणिक मळून घेऊया. एकदम सगळं पाणी वतायचं नाही, जरा जरा करून वतायचं. तर आपण कणिक मळून झाले, त्याला आपण झाकून ठेवूया. तर आपण पंधरा मिनटं झाकून ठेवलेली, त्याच्या असं मोठं मोठं गोळं करून घ्यायचं. आता त्याला आपण लाटून घेऊया. तर आपण पीठ लाव पीठ लावायचं नाही त्याला, असंच लाटायचं आहे. ते व्यवस्थित असं लाटून झालं आहे, त्याला आपण फोल्ड करून घेऊया. असं त्याला आपण फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे चक शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होत्यात. आता परत लाटून घ्यायचं. आणि लाटून झालं की असं साईडनं साईडचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि चौकोन चौकोन असं आपण शंकरपाळीचं जसं शेप द्यायचं तसं देऊ शकतो. तसंच चाकूच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असं कट करून घेऊया.
तर आपण कट करून घेतले. सेम तशीच आपण सर्व शंकरपाळ्या आपण लाटून कट करून घेऊया. तसं कट करून आणि एक एक सुट्टं करून घ्यायचं. आणि तेल तापत ठेवलं आहे कढईमध्ये, त्यात आपण शंकरपाळ्या सोडून घेऊया. जेवढ्या कढईमध्ये मावल तेवढ्या शंकरपाळ्या टाकायच्या आणि स्लो गॅसवर एकदम बारीक गॅस करून आपण शंकरपाळ्या व्यवस्थित असं तळून घेऊया. फास्ट गॅस गे केला की शंकरपाळ्या मग अर्ध्या कच्च्या राहतात, म्हणून स्लो गॅसवरच तळायच्या. तर तुम्ही बघू शकता शंकरपाळ्या दहा ते पंधरा मिनटात एकदा टाकले की दहा मिनटं तरी लागतं त्या शंकरपाळ्याला तळायला. त्याला आपण काढून घेऊया. बाकीच्या सेम असंच तळून घेऊया.